Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव विश्वास वाघे, विश्वास श्रीकांत वाघे.
कोणता एरिया आहे?
मखमल बौडी.
मखमलवाडी.
अशा आम्हाला रोड नाल्या नाही, नाल्या.
नाल्या केल्या नाही का?
नाल्या केलं नाही हं.
तुम्ही रोड करता वेळेस सांगितलं नाही मामा त्यांना?
सांगितलं सांगितलं रोड केल्यावर नाल्या करत म्हणजे.
कोण होतं गुत्तेदार?
गुत्तेदार काय आम्हाला माहित नाही.
किती महिने झाले रोड करून?
रोड करून आता हे झाले पाच सहा महिने झाले.
पाच सहा महिने झाले म्हणजे नाल्या केले नाही.
नाल्या केलं नाही, नाल्या.
मग आता त्याचा परिणाम तुम्हाला इथं भोगायला लागला आहे.
हो का बघा, बघा हे बघा, हे बघा पाणी, हे बघा, पार घरामध्ये पाणी आलं.
फार खराब गेला आहे.
हा हा हा.
चला बरं, दाख कुठपर्यंत गेलं दाखवा मला.
या या.
हे बघा पाणी, पूर्ण पार घरामध्ये पाणी आहे. बघा, आता इथलं पाणी काढलं, आता इथं टोपलीनं पाणी काढून बघा, साफसफाई करून.
हे काय
हा.
हे बघा, आता पाणी काढून पूर्ण साफ केलं.
पाणी इथून हे पान पूर्ण.
बघा, आता पाणी काढून बघा, बघता बघा, इथलं पाणी काढलं बघा. हे बघा इथं, हे बघा इथं आता पाणी काढून बघा पूर्ण बघा इथलं हे सगळं ठीक आहे.
हम्म.
हे बघा इथलं अख्खं पाणी काढलं. हे बघा, हे सगळं पाणी काढून घरामधलं पाणी काढून बघा इकडं बघा, सगळं पूर्ण बाहेर नाही लागलं.
हम्म.
असं आहे का?
हे बघा इथं बघा पाणी, बघा हे बघा हे बघा इथं पाणी बघा.
हम्म, हम्म.
हे बघा, सगळं पाणी ना पूर्ण असं पाणी बाहेर फेकलं. इथलं पाणी काढलं, सगळं पूर्ण अख्खं पाणी पूर्ण घरामध्ये पाणी होतं.
मग तुम्ही काय शिवसाहेबाला तक्रार दिली नाही का?
नाही नाही. हा.
का?
आले होते सकाळी आज कोणते तर साहेब आले होते.
का म्हणले?
काय बघू तुमचे करत म्हणले, काय नोल्या नाली रस्त्याचं हे रोड.
किती दिवसात करते म्हणले?
किती दिवसात लगेच आता म्हणले होते ती मोटर लावत काढवत हे पाणी काहीतरी करत म्हणून सांगणार ते.
फक्त सांगून गेले, काही केलं नाही.
सांगून गेले, हा सांगून गेले. आम्हाला सोय केल्या तिथं उर्दू शाळेत राहायला.
राहायची सोय केली पण पाणी काढायची सोय केली का नाही?
पाणी पाण्याचं काही नाही अजून. हम्म.
ठीक.
झालेलं हे असं पूर्ण ही
हम्म.
हो का?
मध्ये मध्ये येते.
येते मध्ये.
हे पाणी हो काही पूर्ण
ते कुठलं कुठून येऊ लागलं तर रोडच्या नालीचं आहे का?
रोडच्या तिकडचं वर
तिकडून पाणी सगळं येतंय
हा, वरनं पूर्ण.
हा.
आणि इकडचं भरत इकडे मध्ये जाते घरामध्ये पाणी. हे काही सगळं पाणी हो काही पूर्ण घरामध्ये पाणी होतं काही.
पाण्यामध्ये पाणीच आहे सगळं. पाण्यामध्येच आहे पूर्ण.
बरं.
पूर्ण अख्खं पाणी घरामध्ये जाते का पूर्ण बघितलं.
हे घरचे कुणी राहत नाही?
हे नाही ते ते तिकडं.
त्यांचं काय नाही.
इथलं नाही.